नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम न्यूज ट्वेंटी फोर मराठीच्या सर्व दर्शकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा हा Khaas Report याच खास विषयावर आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीबद्दल आपण काही जाणून घेणार आहोत, तर चला सुरू करूया. तर श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमी या सणाला विशेष महत्व आहे. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या बऱ्याचशा भागात पौर्णिमांत महिना असलेल्या पंचांगनुसार भाद्रपद कृष्ण अष्टमीला हा सण साजरा केला जातो. या तिथीबाबत अनेक ठिकाणी संभ्रम आहे. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म हा मथुरेच्या तुरुंगात अष्टमी तिथी, रोहिणी नक्षत्र, लग्न वृषभ आणि बुधवारी मध्यरात्री झाला होता. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाला बाळलीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण मथुरा आणि वृंदावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा कृष्ण जन्माष्टमीचा आणि गोपाळकाला हा सण कधी साजरा केला जाणार आहे, चला जाणून घेऊया. तर सव्वीस ऑगस्ट म्हणजे आज सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. तर जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्यानं मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते अशी समज आहे. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा करतात. कृष्ण जन्माष्टमीचा सण हा सव्वीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. तर अष्टमी तिथीची सुरुवात ही पहाटे तीन वाजून चाळीस मिनिटांनी आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही सत्तावीस ऑगस्टला पहाटे दोन वाजून वीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर दहीहंडी ही सत्तावीस ऑगस्टला म्हणजेच उद्या साजरी केली जाणार आहे. तर जन्माष्टमीला रोहिणी नक्षत्र या नक्षत्राचा प्रारंभ सव्वीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल. तर सत्तावीस ऑगस्टला दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. जन्माष्टमी पूजाचा मुहूर्त काय याबद्दल जाणून घेऊया. तर कृष्ण जन्माष्टमी पूजेची वेळ ही मध्यरात्री बारा ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असेल. यंदा बाळगोपाळाची पूजा करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मिळणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता उपवास सोडता येईल.
धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूंनी द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाच्या रूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही शुभ तिथी सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांचा आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, पण अशाच विशेष माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.